मराठवाड्यात उस्मानाबाद जिल्ह्यातील विठ्ठलसाई साखर कारखाना साखर उतार्यात पहिल्या तर हिंगोली जिल्ह्यातील पूर्णा साखर कारखाना दुसऱ्या क्रमांकावर. यावर्षी मराठवाड्यातील गाळप हंगाम दोन हजार वीस एकवीसमध्ये दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार वीस अखेरपर्यंत विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड जिल्हा उस्मानाबादचे सत्तेचाळीस हजार पंचेचाळीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून एकोणचाळीस हजार तीनशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले असून अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट सत्याऐंशी टक्के आहे. पूर्णा सहकारी साखर कारखाना लिमिटेड जिल्हा हिंगोलीचे तेवीस हजार नऊशे चाळीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून पंधरा हजार सातशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के इतका आहे. बळीराजा साखर कारखाना लिमिटेड जिल्हा परभणीचे पंचावन्न हजार चारशे पंचवीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून बेचाळीस हजार तीनशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट चोपन्न टक्के इतका आहे. लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना लिमिटेड तेलगाव जिल्हा बीडचे त्र्याण्णव हजार नऊशे मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले आहे. पंचावन्न हजार आठशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले असून अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के एवढा आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना लिमिटेड जिल्हा सोलापूरचे दोन लाख नव्याण्णव हजार दोनशे बहात्तर मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून दोन लाख बेचाळीस हजार पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले असून अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका आहे. मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड जिल्हा लातूरचे छत्तीस हजार पन्नास मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून अठरा हजार नऊशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा आठ पॉईंट एक टक्के इतका आहे. छत्रपती संभाजीराजे लिमिटेड जिल्हा औरंगाबादचे चाळीस हजार तीनशे एकतीस मेट्रिक टन छत्रपती संभाजी लिमिटेड जिल्हा औरंगाबादचे चाळीस हजार तीनशे एकतीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून तीस हजार तीनशे पंचवीस क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट शहाण्णव टक्के इतका आहे. जय महेश एन एस एल पवारवाडी तालुका माजलगाव जिल्हा बीडचे एक लाख चौदा हजार चौऱ्याहत्तर मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून बहात्तर हजार आठशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढा आहे.
आंबेडकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जिल्हा उस्मानाबादचे सोळा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून सात हजार आठशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका आहे. विलासराव सहकारी साखर कारखाना लिमिटेड निवळी जिल्हा लातूरचे त्रेचाळीस हजार सहाशे साठ मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून सत्तावीस हजार तीनशे दहा क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट शहाऐंशी टक्के एवढा आहे. येडेश्वरी ॲग्रो प्रोडक्ट्स लिमिटेड जिल्हा बीडचे त्र्याऐंशी हजार आठशे पासष्ट मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून पासष्ट हजार शंभर क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका आहे. भैरवनाथ शुगर लिमिटेड वाशी जिल्हा उस्मानाबादचे अठ्ठावीस हजार नऊशे पन्नास मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून वीस हजार सातशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के एवढा आहे. छत्रपती साखर कारखाना सावरगाव जिल्हा बीडचे त्रेचाळीस हजार चारशे पन्नास मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून तेहतीस हजार क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट सत्तर टक्के एवढा आहे. जय भवानी सहकारी साखर कारखाना गडी तालुका गेवराई जिल्हा बीडचे बेचाळीस हजार सातशे सदुसष्ट मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून एकतीस हजार दोनशे वीस क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट अठ्ठावन्न टक्के आहे. समर्थ सहकारी साखर कारखाना लिमिटेड युनिट नंबर एक जिल्हा जालनाचे एक लाख आठ हजार एकशे तीस मेट्रिक टन साख ऊसाचे गाळप झाले असून शहात्तर हजार एकशे सत्तर क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट एक्कावन्न टक्के एवढा आहे. समर्थ सहकारी साखर कारखाना लिमिटेड तीर्थ पचरी युनिट नंबर दोन जिल्हा जालनाचे सत्तावन्न हजार आठशे मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून सदतीस हजार पाचशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट सत्तावीस टक्के एवढा आहे. नॅचरल शुगर लिमिटेड रांजणी जिल्हा उस्मानाबादचे त्रेसष्ट हजार आठशे तीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून चाळीस हजार नऊशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट सव्वीस टक्के एवढा आहे. येडेश्वर योगेश्वरी शुगर लिमिटेड लिंबा जिल्हा परभणीचे अठ्ठावीस हजार पाचशे बावन्न मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून अठरा हजार सहाशे वीस क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सात पॉईंट पंचवीस टक्के एवढा आहे. अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड अंबासाखर जिल्हा बीडचे सव्वीस हजार पाचशे सात मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून अकरा हजार सहाशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. सात पॉईंट एकोणीस टक्के एवढा त्यांचा साखर उतारा आहे.
एकवीस शुगर लिमिटेड युनिट नंबर दोन जिल्हा परभणीचे पंचेचाळीस हजार चारशे वीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून बावीस हजार आठशे पन्नास क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा साठ टक्के एवढा आहे. तसेच बारामती ॲग्रो लिमिटेड कन्नड जिल्हा औरंगाबादचे एक लाख सहा हजार पाचशे सत्तर मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून सहासष्ट हजार तीनशे क्विंटल साखर पोत्याचे उत्पादन झाले आहे. अखेरचा सरासरी साखर उतारा सहा पॉईंट बहात्तर टक्के एवढा आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी आंबासाखरसह वसुदेव शिंदेसह संपादक सतीश मोरे, अंबाजोगाई.